कृषी विभागाचं प्रेझेंटेशन सुद्धा आम्ही पाहिला. काही पत्रकार बांधवांनी, काही शेतकरी राजांनी काही प्रश्न या ठिकाणी निर्माण केले आणि त्याचं उत्तर सुद्धा आता कृषी अधिकारी माझ्या भाषणानंतर मी पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना आणि कृषी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी द्यायला लागणार आहे. दरवर्षी आपण खरीप खरीप हंगामपूर्व आढावा बैठक घेतो, पण लोकसभेचं इलेक्शन होतं, आचारसंहिता त्या ठिकाणी होती आणि ती बैठक आपल्याला लवकर त्या ठिकाणी घेता आली नाही. पाच दिवसापूर्वी आचारसंहिता संपली आणि आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये खरं तर मी मंत्री म्हणून पहिल्यांदा जिल्ह्याची बैठक घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर तालुक्याची बैठक त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. पण जिल्ह्यामध्ये दहा तालुके आहेत, सहा मतदारसंघ आहेत. सहा मतदारसंघापैकी आजची ही पहिलीच बैठक आहे आणि म्हणून मी परवा मंत्रिमंडळाच्या राज्यस्तरीय खरीप हंगामापूर्व बैठक त्या ठिकाणी झाली. राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सगळे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. एकंदरीत राज्याचा आढावा आम्ही त्या ठिकाणी घेतला. किती पाऊस झाला, बियाण्याची काय परिस्थिती, खताची काय परिस्थिती, कोकणा संदर्भामध्ये तो आढावा त्या ठिकाणी आम्ही घेतला. अनेक योजनेचा आढावा आम्ही त्या ठिकाणी घेऊन काही सूचना विभागीय कमिशनर, जिल्हा अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही सूचना दिल्या. आज सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये प्रेझेंटेशन मी बघितल्यानंतर ते काय रेग्युलर प्रेझेंटेशन तुम्ही म्हणल्यासारखंच आहे, ते काही वेगळं नाही. पण मी कडक सूचना तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देतो. मी जास्त खोलावर जाणार नाही. फक्त शेतकऱ्यांना जे जे काही मदत आपल्याला करता येईल, मग खताच्या बाबतीमध्ये असेल, बियाण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी मी लेखी त्या ठिकाणी दिलं होतं. म्हणजे गावनीय कृषी नियोजन आराखडा त्या ठिकाणी तयार करायला मी सांगितला होता. सर्व कृषी केंद्रावर कृषी सहाय्यकाची नेमणूक त्या ठिकाणी केली पाहिजे. प्रत्येक गावात सोयाबीन बियाण्याची पेरणीपूर्व उगवणी क्षमता चाचणी प्रात्यक्षिक घेणे हे सुद्धा तुम्ही केले तर आणखी त्या ठिकाणी आपल्याला जोमाने त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे. सोयाबीन पेरणीबाबत बीबीएम तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याबाबत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं पाहिजे. बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक घेण्याबाबत सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं पाहिजे. खरं तर शंख, गोगलगाई आणि पैसा म्हणजे अणु प्रतिबंध या नियंत्रणासाठी प्रत्यक्षाशी म्हणजे त्याचं प्रात्यक्षिक करण्याचं आयोजन सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. पीक संरक्षण औषधावरील खर्च कमी करण्यासाठी करण्यासाठी ज्या काही उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत त्या सुद्धा करण्यासाठी आपण त्या ठिकाणी दक्ष राहिलं पाहिजे. गोगलगाय व्यवस्थापन, सोयाबीनवरील पिवळा मॅचिंग, तूर पिकावरील मर रोग व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे. ऊस पिकांचं पाचक जे असतं त्याचं सुद्धा व्यवस्थापन करण्याची उपाययोजना आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि उदगीर तालुक्यात पेरणी सदृश पाऊस झालाय का याची सुद्धा सगळी माहिती आपण व्यवस्थितरित्या प्राप्त करून सगळीकडे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली पाहिजे. त्या शेतकऱ्यांना खतासाठी किंवा व्यापाऱ्यांना खत विक्रीसाठी कुठल्या अडचणी आहेत का याची सुद्धा एक बैठक त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि मी सुद्धा जर काही तुमच्या अडचणी असतील तर ते ते सुद्धा सोडवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. जिल्ह्यात कुठे बियाण्याचा साठेबाजी होते का याचं सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. ऑइलमॅनची ऑइलचे बियाणे शासकीय नियमानुसार देण्यात येतील का हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. शेतकऱ्यांना सोयाबीन किंवा इतर पिकासाठी कृषी विभागाच्या वतीनं आता जसं आपल्या माऊलीने सांगितलं की त्या ठिकाणी गावोगावी जाऊन त्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्याचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी झाला पाहिजे. शेतकऱ्यांना डीएपी खताव्यतिरिक्त इतर खतासंदर्भामध्ये माहिती देण्यात आली का याचं सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. बोगस बियाण्यासाठी शासन स्तरावर कुठल्या उपाययोजना केल्या याची सुद्धा माहिती शेतकऱ्यांना आपण वेळोवेळी त्या ठिकाणी दिली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. अशा अनेक गोष्टी आहेत की तालुक्यात किती कृषी केंद्रावर कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले त्याची सुद्धा माहिती मला आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. तालुक्यात खत व बियाण्याचा मुबलक साठा उपलब्ध आहे का याची सुद्धा माहिती आपण जाहीररित्या आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे.
खरं तर आता मी पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना इथं बोलवणार आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षी मला खूप त्रास झाला. माझ्या सर्व महसूलच्या अधिकाऱ्यांनी आलेवारी व्यवस्थित करून दिले असताना सुद्धा, शासनाने वेळोवेळी सूचना दिल्या असताना सुद्धा पीक विमा कंपनीने याच्यामध्ये चाल ढेकल करून शेतकऱ्याची त्या ठिकाणी त्यांनी पिळवणूक केलेली आहे. त्या बाबतीत सुद्धा मला तुम्ही आता इथं मी बोलल्यानंतर मला त्या ठिकाणी आढावा आपण त्या ठिकाणी दिला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता आता सुद्धा खरीप पीक विमा योजना दोन हजार चोवीस फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणीचं जे काय आहे ते आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आपल्या शेतकऱ्याला वेळीच आपण त्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या पाहिजे. आणि जे काही खरीप पीक विमा दोन हजार चोवीस फॉर्म भरताना सी एस सी केंद्र चालकाकडून घेणारे आगाऊ रक्कम ते बाबतीमध्ये काय भानगडी आहेत का ते सुद्धा त्या ठिकाणी आपण तपासलं पाहिजे. शेतकरी सन्मान निधी योजना उदगीर आणि जळकोट तालुक्यातील किती शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे आणि काही तांत्रिक अडचणीमध्ये किती शेतकरी लाभापासून वंचित आहेत याची सुद्धा आकडेवारी मला या ठिकाणी आपण दिली पाहिजे. खरं तर काही व्यापारी सुद्धा इथं आले, व्यापारी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा आलेल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं आपण मार्गदर्शन करून योग्य रीतीचं जे खत असेल, बियाणे असेल ते देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं अशी सुद्धा सूचना विनंती मी या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि जाधव साहेब जे भरारी पथक असतील किंवा तुमचे मंडळ अधिकारी असतील, हे जे कुणी अधिकारी असतील ते अधिकारी आता सातत्यानं प्रॅक्टिकली शेतीवर त्या ठिकाणी करत आहेत. आता मी सुद्धा इथंच आहे, तीन दिवस मंत्रालयात कॅबिनेट पुरता मी जाईल आणि इथंच चार दिवस मी त्या ठिकाणी असेल. आणि जे काही तुम्हाला विभागीय कमिशनरकडे असेल, कलेक्टरकडे असेल किंवा तुमच्या विभाग कृषी कमिशनरकडे असेल किंवा गव्हर्नमेंट लेवलला तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणी त्या ठिकाणी मला सांगा, ते सुद्धा सोडवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आपले दोन तीन प्रश्न त्या ठिकाणी मला तुम्ही सांगितला की गोपीनाथ मुंडे जी योजना आहे, अपघात योजना, अगोदर त्याला तीन महिन्याची आट त्या ठिकाणी होती, कालावधी होता, ते आता एक महिना झाला आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा मी कृषी मंत्रालय राज्याच्या मुख्यमंत्र्याला एका कुटुंबातला शेतकरी वारला तर त्याला एक महिन्याचा.
प्रस्ताव सादर करायची आठ आहे, तर ते परत एकदा आपण तीन महिन्याची कशा पद्धतीने करता येईल ते सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. जळकोट तालुक्यामध्ये परमिट ट्रक शेतकऱ्यांना जे कंदी बियाणं देत नाही, जे परमिट ज्यांच्याकडे आहे त्याची सुद्धा तक्रार माझ्याकडे ती आलेली आहे. ते डीएचओने थोडंसं गांभीर्याने ते घ्या, त्या मंगरूळ तालुक्यातली तक्रार या ठिकाणी आहे. जळकोटची कुठे डीएचओ? हा, ते ते सुद्धा बघा त्या ठिकाणी. ठीक आहे, अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत. पण खूप चांगली बैठक या ठिकाणी झाली. पण जे काही आमच्या पत्रकार बांधवांनी सुद्धा अतिशय महत्वाचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले, त्या मुद्द्याला सुद्धा आपण गांभीर्याने घेऊन त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याचा आढावा अहवाल मला सात दिवसाच्या आत त्या ठिकाणी तालुका कांबळे साहेब त्या ठिकाणी दिला पाहिजे. आणि ऑफिसमध्ये बस न बसता ऑफिसमध्ये तर तुमचं कंट्रोल रूम असू द्या, तिथे कॉल सेंटर त्या ठिकाणी असू द्या, पण तुम्ही जरा प्रत्यक्षात शेतीवरती त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि आपले सगळे अधिकारी फिरतात हा मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे. हा मेसेज जर त्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी खूप चांगला शेतकऱ्याला दिलासा मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि दुसरं, मी सरकारमध्ये मंत्री असून सुद्धा मला काही गोष्टी राज्याच्या कृषी सचिवाला, कृषी मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा या इथून गेल्यावर मला त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. जे आपण पाऊस पडतो त्याचं जे काही पर्जन्यमान जे यंत्र आहे ते खरंच ते योग्य आहे का नाही. आता आमच्या बोरगावच्या बोरगाव साहेबांनी सांगितलं की ती यंत्र आहे नागलगाव आणि त्यांचं गाव बोरगाव, नांदेड जिल्हा संपल्यानंतर कर्नाटक एक गाव संपल्यानंतर पुन्हा महाराष्ट्र आहे. त्याला कसं काय ते त्या यंत्रामध्ये त्या ठिकाणी योग आलाय. त्याच्यासाठी मी आता उठून गेल्यानंतर एक जिओ लेटर तयार करून एक कृषी विभागाशी मी त्या ठिकाणी चर्चा करून प्रत्येक गावात ते यंत्र बसवता येईल का त्याचं सुद्धा काम भविष्य काळामध्ये करेल हे आश्वासन देतो. मागच्या कार्यकाळामध्ये आपण काही मंडळ आपण दुष्काळग्रस्त आपण त्या ठिकाणी केले होते, त्याचाही लाभ त्या ठिकाणी त्याला मिळाला. काही मंडळामध्ये विमा मिळाला, काही मंडळामध्ये विमा त्या ठिकाणी मिळाला नाही, त्याचे कारण अनेक आहेत. इथून आपण अपील कलेक्टरकडे केलं, तिथून आपण अपील कमिशनरकडे केलं, अपील त्याचं फेटाळलं त्या विमा कंपनीचं, तिथून अपील आपण त्या विमा कंपनीने शासनाकडे केलं, शासनाने सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ते फेटाळलं. पुन्हा ते केंद्र शासनाकडे ते अपील ते केल्यानंतर उत्पन्नाच्या आधारे तो विमा द्यावा. बरोबर.
असा ते संकेत केल्यामुळं काही शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत सापडलेले, तरी पण आम्ही आता परवा आणि कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला की कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला शेतकऱ्याला त्या विमा विमा पीक विमा विमापासून वंचित त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं नाही, म्हणून त्यांना आपण ते राज्य शासनाच्या वतीने का होईना आपण ते पीक विमा आपण त्या ठिकाणी आपण देऊया असा निर्णय घेण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे शेतकरी बांधवांना रेग्युलर कर्ज जे परतफेड करतात त्यांना आपण जे प्रोत्साहन पन्नास हजार रुपये आम्ही जी शासनाची घोषणा केली होती, काही शेतकऱ्याला मिळाले, काही शेतकऱ्याला मिळाले नाही. त्याची सुद्धा आंदोलनाचे चेअरमन साहेब त्याची सुद्धा आम्ही दखल घेऊन हा हा ते सांगतो, ते ते पुढे ते सांगतो.
व्याज परतावा, व्याज परतावा.
तर ते रक्कम सुद्धा आम्ही त्याची तरतूद सुद्धा आम्ही केलेली होती, पण आचारसंहितेमुळं आपल्याला ते रक्कम आपल्याला त्या ठिकाणी देता आलेली नाही. दुष्काळाचे पैसे असतील किंवा अनुदानाचे पैसे असतील त्याची सुद्धा रक्कम, आता सोयाबीनला भाव कमी होता, पण आम्ही सोयाबीनला वरती जी काही रक्कम आम्हाला द्यायची होती त्याची सुद्धा पैसे आम्ही काढून दिले होते, पण आचारसंहितेमुळे आपल्याला ते वाटप त्या ठिकाणी करता आले नाही. पण आम्ही कालच त्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला, जे की सोयाबीनचा जो भाव होता, जे सरकारने जे भाव ठरवून दिला होता त्या ठरल्याप्रमाणे त्याची सुद्धा जे रक्कम आहे ती सुद्धा रक्कम मला वाटते आठ दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा त्या ठिकाणी होईल. त्याच्यामुळं जे जे काही शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न असतील तर मला एवढंच माझ्या महसूलच्या अधिकाऱ्यांना सांगायचंय, आपण दुष्काळग्रस्त मंडळाला तर आपण पैसे दिले, जे काही त्याला योजना लागू करायच्या होत्या त्या लागू केल्या, पण दुष्काळ सदस्य म्हणून ज्यांना घोषित केले होते म्हणजे जवळजवळ आपले सगळे मंडळ त्या ठिकाणी घेतले होते. मी स्वतः जाऊन त्या कृषी मंत्र्याची भेट घेऊन त्याची मिटिंग घेऊन ती आपण जे मंडळ राहिले होते ते आपण त्याला दुष्काळ दुष्काळ सदस्य आपण त्याला घोषित केले, पण त्याची सुद्धा तहसीलदार साहेब डेप्युटी कलेक्टर आज नाही, तुम्ही सुद्धा तुमच्या मंडळ अधिकाऱ्याच्या मार्फत त्या शेतकऱ्याला असेल किंवा जनतेला असेल याचा लाभ काय मिळतो, याच्या काय सवलती आहेत याचं सुद्धा गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये असेल किंवा सोसायटीच्या ऑफिसमध्ये असेल किंवा गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये भोंगा फिरवून ते लाभ काय मिळतो तो शेतकऱ्याला त्या ठिकाणी किंवा जनतेला त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज मी माझा विद्यार्थी, शेतकऱ्याचा विद्यार्थी, त्याला माहित नाही त्याच्यामध्ये फीस त्याला माफ झाले, वीज बिलामध्ये त्या ठिकाणी माफी आहे, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी आपण हे सांगितलं पाहिजे. वेळोवेळी आचारसंहितेमध्ये सुद्धा मी सगळ्या अधिकाऱ्याला फोन करून सांगत होतो, थोडासा मर्यादा होता मला की फोन केल्यानंतर बघा आचारसंहितेत सुद्धा असं बोलतात वगैरे, तर हे लोकांच्या हिताचं होतं, हे आपण सांगितलंच पाहिजे. आणि म्हणून मी त्या गोष्टी सांगितल्या. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची दक्षता घेऊन यापुढे आपण मी जे काही सूचना दिल्या त्याचं पालन त्या ठिकाणी झालं पाहिजे, एवढंच या बैठकीप्रसंगी मी सांगतो. आणि मला जे काही पत्रकार बांधवांनी जे काही सूचना मांडल्या त्याचं जरा गांभीर्यानं दखल घेऊन जे काही मांडले तुम्ही लिहून घेतलंय त्याचं लेखी उत्तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी सर्व सूचना तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या काय अडचणी आहेत, मला आता असं चालणार आहे तुम्हाला सांगतो. आता इथं रेकॉर्डिंग चाललंय म्हणून मला थर्ड भाषेत मला इथं बोलता येत नाही, मी घटनात्मक पदावर आहे मित्रांनो. माझा शेतकरी यावेळेस आम्ही सरकारच्या वतीनं एक रुपया तरी विमा भरतात, पण आम्ही सरकार म्हणून आम्ही सगळे पैसे त्या ठिकाणी भरत आहोत. पण माझ्या शेतकऱ्याला जर न्याय भेटत नसेल तर आम्ही पीक विमा सुद्धा कंपनीची आम्ही त्याला काय केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही सुद्धा अधिकारी आहे, तुम्ही सुद्धा कुठल्यातरी शेतकऱ्याचे पुत्र आहात. पीक विमा कंपनीचे आपण काही मालक नव्हतो, पण जे काही अधिकारी आळेवारी देतात त्या आळेवारीच्या आधारे आपण त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. कितीतरी वेळेस मी तुम्हाला फोनवर बोलतो, कितीतरी वेळेस तुम्ही बैठकीला त्या ठिकाणी तुम्हाला मी बोलवतो, पण तुम्ही येत नाही. आज तुम्ही सुदैवाने त्या ठिकाणी आला, पण याच्यानंतर जाधव साहेब त्यांच्यावरती सुद्धा आपण काहीतरी काहीतरी एखाद्या शेतकऱ्याने जरी आत्महत्या केली त्या काही कारणामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याच्याशिवाय नीट होत नाही, हे त्याच्याशिवाय नीट होत नाही. एवढ्या केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, अशा अनेक महत्वाकांक्षी शेतकऱ्याचे हिताचे निर्णय आपण त्या ठिकाणी घेतो आणि त्याची जर खाली नीट नीटरित्या जर अंमलबजावणी होत नसेल तर हे काय बरोबर नाही. आणि ही बैठक सुद्धा आपण काही बैठक घ्यायची, दुसऱ्याची पेपरला बातमी यायची घेत नाही. काय तुम्हाला कृषी विभागाला अडचण आहे, काय व्यापाऱ्यांना अडचण आहे, काय शेतकऱ्याला अडचण भविष्यात येणार आहे, त्याच्या उपाययोजना करण्याकरता ही बैठक असते. तरी पूर्व आढावा बैठक कशासाठी असते? त्याच्यासाठीच असते. आणि त्या बैठका आपण शासनाने तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीय स्तरीय, राज्यस्तरीय ह्या बैठकाचा त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बैठका घेत असतो. आणि म्हणून आचारसंहिता असल्यामुळे थोडीशी बैठक मागणी लांबली, हे सत्य आहे. पण पहिली बैठक आपल्या उदगीरमध्ये आपण त्या ठिकाणी घेतो.
तुम्ही घ्यावा म्हणून शासनाने घ्यावा असं आमची इच्छा आहे.
हे ते बोर्ड त्या ठिकाणी सगळे लागले पाहिजे.
परत आपण दररोजच्या दररोज हे सगळे पत्रकार बांधव इथे आले, लोकशाही आपण त्यांना आपण बोलवतो बैठकीत, खरं तर आपण कोणाला बोलवत नाही, पण आपण मुद्दाम त्यांना सुद्धा माहिती मिळाली पाहिजे आणि तिने सुद्धा त्यांच्या लोकप्रिय दैनिकातून छापून हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. म्हणून दररोजच्या दररोज आपल्याकडे किती उपलब्ध आहे खताची, बियाण्याची किती उपलब्ध आहे, काय चाललंय हे रोजच्या रोज प्रेस नोट त्या ठिकाणी आपली गेली पाहिजे. एवढीच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आणि परत सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले त्याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांचे आभार.